काही भाविक आपल्यासोबत आहेत. जय हरी माऊली.
जय माऊली.
पहिले सं मुंबईहून आले तुम्ही?
संजय पाटील, मुंबई. हां,
मुं- मुंबईहून खास इथं वारीसाठी आलात का?
नाही म्हणजे इथं घर आहे, तर आलतो तर म्हणलं बाबा चला पायी पायी यावं म्हणून.
अच्छा, हां, येत असता तुम्ही पायी, तुम्ही घरापासून पायी आलात का मग?
हां हां, घरापासनं पायी म्हणजे मुंबई ते शिर्डी नेहमी जातो आम्ही साईलीला पालखीमध्ये.
अरे अच्छा अच्छा, हो हो.
आता आलो होतो म्हणजे
कसं वाटतं एकंदरीत भक्तिमय वातावरण आहे?
त्यामुळे एकदम विठ्ठलाची कृपा सगळ्या लोकांना एकदम कृषी शेतकरी लोकांना एकदम पाण्याने हे हो, शेती पीक हो आणि लोकांचं सुख समृद्धी हो, प्रत्येकाची ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि एकादशीच्या सर्व भाविकांना सुखरूप शुभेच्छा.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. खूप खूप धन्यवाद सर्वांचं. सरा सरांचं म्हणणं आहे की सगळ्यांचं भलं व्हावं, सगळ्यांचं म्हणजे चांगली तब्येत राहावं, सगळ्यांचं अं, चांगलं होय, हीच ईश्वरचरणी पांडुरंगाचरणी ही प्रार्थना.
प्रार्थना आहे.
आज काय विशेष असतं सर मग आज?
नाही, एकादशी म्हटल्यानंतर कसं पांडुरंगाला प्रत्येक माणूस जो आहे ते साकडं घेऊन येतो की बाबा अशा आहे की बाबा आपला नवस आहे की बाबा म्हणजे शे म्हणजे प महाराष्ट्राचं म्हणजे कसं कृषीप्रधान देश आहे आणि मग जे पाऊस जे वरुण राजा पांडुरंगाच्या कृपेने जे वारकरी जातात त्यांची ही पूर्ण य यथाशक्तीने प्रार्थना हा पांडुरंग पूर्ण करतोच, कारण की प्रत्येक माणसामध्ये पांडुरंगाचा अवतार आहे आणि जे विठ्ठल रूप आहे ते आपल्याला इथं भक्तिमय पाहायला मिळतं की बाबा ह्या पूर्ण गर्दीमध्ये की बाबा विठ्ठलाचं एक स्वरूप प्रत्येका माणसामध्ये विठ्ठलाचं कृपाने दर्शन हो होतं.
हम्म, हम्म. जे काही आपल्या समस्या आहेत किंवा हां देश आहे, बरोबर आहे. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. वा वा. हम्म, हम्म. इथं जी व्यवस्था आहे म्हणजे आपला आपलं हे प्रशासन आहे, छत्रपती संभाजीनगरचं प्रशासन, पोलीस व्यवस्था आणि एकंदरीत जे मॅनेजमेंट आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
एकदम व्यवस्थेने चालू आहे. आता आम्ही दिंडीने आलो तर दिंडीला पहिल्यांदा बघितलं, आम्हाला वाटलं की बाबा दर्शन होणार नाही म्हणून, मुंबईची जी पब्लिक असते त्याप्रमाणे मला वाटलं, पण दर्शन एकदम व्यवस्थितपणे झालं प्रत्येकाचं आणि प्रशासन व्यवस्था आहे टोटली महिलांकरता वगैरे, पण स्वतःचं जे मौल्यवान वस्तू आहेत ते त्यांनी सांभाळावेत अशी इच्छा आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे म्हणजे प्रशासनातर्फे छान व्यवस्था आहे, सगळं मॅनेजमेंट व्यवस्थित आहे. आपण मला असं वाटतं की गाड्यासुद्धा खूप दूर लावल्यात वाटतं ना?
हां, ते त्याच्यामुळे कसं आहे म्हणजे सामान्य पब्लिकांना लहान लहान मुलं देखील पाच वर्षापासून सगळे मुलं येतात ते आणि मुलं येऊन दर्शन वगैरे घेतात आहे आणि सुखरूप गर्दीचा काय गालबोट लावायची काही व्यवस्था नाही आहे.
हां हां. हां.
पोलीस प्रशासन एकदम चांगल्या प्रकारे कार्य करत आहे.
ओके. आता एकंदरीत हे किती डिस्टन्स आहे मग आता इथून?
इथून साधारण दोन किलोमीटर येईल.
दोन किलोमीटर आहे.
हां हां.
आपण खूप चांगले की गाड्या दूरच लावल्यामुळे व्यवस्थित.
काही लोक आणि काही लोक कळसाचं पण दर्शन करतात. कळसाचं दर्शन घेतलं म्हणजे तिथं होतं.
अच्छा, ओके.
जे लहान लहान मुलं आहेत वगैरे चेंगराचेंगरी नको म्हणून आहे, पण तशी वेगळी लाईन केलेली, तीन लाईन आहे तिथून, दिंडीसाठी वेगळी लाईन आहे आणि इकडची वेगळी.
हां हां. तीन लाईन आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुमचं सुद्धा खूप छान हो, भलं हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आम्ही आपण वेळ दिलात, आपले अनुभव सांगितल्याबद्दल आपले धन्यवाद.